Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा उपवास स्पेशल आहे. श्रावणामध्ये आपले भरपूर उपवास असतात, म्हणून श्रावण स्पेशल उपवास आपला हा पदार्थ आहे. आणि एकदम बघा मस्त एकदम झटपट सात ते आठ मिनिटामध्ये एकदम झटपट होणारी इटली आहे. तर आजही बघा मी सकाळच्या म्हणजे डब्याला मिस्टरांच्या डब्यासाठी मी करत आहे. तर हा आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कसं केलं आहे काय ते. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज एक लाईक करा. आणि आजची रेसिपी बघा मी सकाळच्या मिस्टरांच्या डब्यांसाठी करत आहे. चला मग पटकन बघूया रेसिपी कशी केली आहे ते. इकडे बघा मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि दोन वाटी वरायचे तांदूळ घेतलेले आहेत. तर ते आपल्याला सर्वात पहिला मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आपल्याला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचा आहे. साबुदाणा पहिला फिरवून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला वरायचे तांदूळ ॲड करायचे आहे, दोन्ही एकत्र ॲड करायचे नाही आहे. तर बघा मी साबुदाणा फिरवून घेतलेला आहे, मग वरई आपल्याला फिरवायचे आहे, कारण वरई आणि तुम्ही तर साबुदाणा एकत्र मिक्सरला फिरवला तर साबुदाणा बारीक होत नाही, म्हणून सर्वात पहिला साबुदाणा बारीक करून घ्यायचा. दोन वाटी मी बघा वरई घेतलेली आहे आणि अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर बघा आपण साबुदाणा आणि वरई चांगलं असं रव्यासारखं रवा असं वाटून घ्यायचं आहे. आणि आता मी ते सर्व एकाच भांड्यामध्ये बघा काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि एक वाटी बघा आपल्याला दही घ्यायचं आहे आणि दही घेतल्यानंतर आपल्याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतरला दही मिक्स करून झालं की आपण थोडं थोडं पाणी ॲड करून त्याचं चांगलं असं बॅटर तयार करून घेणार आहे. सर्वात पहिला मी याच्यामध्ये एक वाटी पाणी ॲड करते. बघा त्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्या वाटीमध्ये मी दही घेतलं होतं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत जसं आपलं इडलीचं डोशाचं बॅटर असतं तसं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे एकदम खूप मस्त रेसिपी तयार होते आणि एकदम झटपट होते. तुम्हाला कधीही उपवासाचं करायचं असेल तर तुम्ही हे करू शकता पटकन एकदम. पाणी बघा मी पूर्ण एक वाटी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
एक वाटी पाणी बघा आपण त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं आणि पीठ बघा इतपत तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला आपण दहा मिनटं झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत वरई आणि साबुदाणा मस्त असा फुलून येईल छानपैकी. तर बघा दहा मिनिटानंतर पीठ चांगलं असं घट्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी पाणी ॲड करते. हे बघा, एकदम पाणी नाही ॲड करायचं, अंदाज घेत घेत पाणी ॲड करायचं. इडलीच्या बॅटरमध्ये बघा अर्धा वाटी पाणी आपण ॲड केलं आहे आणि बॅटर एकदम मस्त पाहिजे तसं आपल्याला तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बघा मी एकदम टीस्पून एक टीस्पून मी सोडा घेतलेला आहे. आणि सोडा याच्यामध्ये ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅटरमध्ये वीस ते बावीस इटल्या तयार होतात. आता हे माझं सोळा इटल्यांचं हे आहे स्टँड, चार प्लेट आहेत, एका प्लेटमध्ये चार इटल्या होतात. तर अशा प्लेट चार आहेत, तर आपल्या एका टायमाला सोळा इटल्या मस्त अशा तयार होतात. आणि प्लेटला बघा मी आता तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही तेल पण लावू शकता शेंगदाण्याचं. बॅटर बघा किती छान असं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि एका साईडला बघा मी पाणी गरम करत ठेवलं होतं इडलीच्या भांड्यामध्ये, तर पाणी पण चांगलं गरम झालेलं आहे. तर आता मी चारही प्लेट भरलेले आहेत बॅटरनी, तर आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आणि ह्याला फक्त आपण दहा मिनटं वाफवून घेणार आहे. दहा मिनिटानंतर आपली इडली मस्त अशी तयार होते.
आता हे दहा मिनटं वाफेपर्यंत आपण एका साईडला पटकन इटली म्हणजे इटलीबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. तर बघा इथे मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, ओलं खोबरं घेते आहे, कापून घ्यायचं नाहीतर तुम्ही किसून पण घेऊ शकता किंवा विळीवर खवून घेऊ शकता. आता माझ्याकडे हा तुकडा होता खोबऱ्याचा म्हणून मी ते कापून घेते आहे. थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत, शेंगदाणे पण तुम्ही कच्चे घेऊ शकता, भाजके घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि किंचित साखर ॲड करायची आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे दही ॲड करते. आता दही असेल तर तुम्ही दही ॲड करा दोन चमचे, नाहीतर तुम्ही ह्याच्यामध्ये दही नसेल तर अर्धा लिंबू ॲड करा. चटणी अप्रतिम होते आणि ती वर या साबुदाणा आणि वराईच्या इटलीबरोबर अप्रतिम लागते. आणि ह्या चटणीला आपण काय फोडणी नाही देणार आहोत, अशीच ही चटणी खूप छान लागते. तर आणि बघा आता चटणी पण आपली झालेली आहे आणि दहा मिनिटानंतर मस्त इटल्या पण झालेल्या आहेत. हे बघा एकदम मस्त छान आणि किती मस्त फुलल्या आहेत. आणि जर ह्याच्यामध्ये तुम्हाला सोडा ॲड करायचा नसेल तर हे तुम्ही पंधरा ते वीस मिनटं असंच बॅटर आपलं तयार झालं की तुम्ही ठेवून द्या. इटल्या खूप छान सुंदर होतात आणि हे बघा किती मस्त इटल्या झालेल्या आहेत. सकाळच्या नाश्त्याला किंवा मिस्टरांच्या डब्याला वगैरे बघा सकाळच्या टिफिनला तुम्ही करू शकता. आज ही मी रेसिपी माझ्या मिस्टरांच्या डब्यासाठी मी करत आहे. तर बघा मी म्हटलं तुमच्यावर शेअर करूया म्हणून मी मस्त ही शेअर केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा. Thank you.